डॉक्टर मारा मुसळे या मारत मारतच ना रोग यांना बहुतेक कुठे कळलं ना चला काय रे आजारी होतो रे कशाला एवढं जागरण करायचं राहतो का डॉक्टर मुसळे तुम्हीच काय लगेच आले आपण मी कशा करतो तपासतोय ना मध्ये बोलू नका रोगी म्हणून आलो ना माझ्या मी रोगी म्हणून आलोय हो मग चालते वा आपण तुम्ही निवडणूक उभे राहणार असं समोर म्हणून आलो होतो तुम्हाला कळत काय झालं निवडणुकी संबंधी काही बोलायचं असेल तर पहिले त्या टेबलावरून खाली उतर आणि त्या खुर्चीत बसा म्हणजे एवढ्या खालच्या लेवल जाऊन बोला रोग्याचा संबंध टेबलाशी आणि निवडणुकीचा संबंध खुर्ची मला पहिल्यांदा कळलंच नाही भारी विचार तुम्ही निवडणुकीला उभे राहता कळलं मला पण निवडणूक लय आवडते आवडते आमचं जमलं या पाईंच वर गावते का एवढा चेहऱ्यावर मी आपला तू हा इकडचा लोकशाही लोकशाहीसाठी तुमच्याकडं आलो माझ्याकडे म्हणजे काय लोकशाहीच्या निवडणुका म्हणल्या की आपण कुठं धावत जातो त्यातून म्युन्सिप पार्टीच्या निवडणुका काय खायचं काम काय मग तुम्ही आम्हाला निवडून आणणार तर तेवढ्यासाठी तर इथं आलो <laughs> गेल्या दहा वर्षात पंधरा उमेदवारांना निवडून दिलं तुम्ही साडे वे हा म्हणजे काय ते निवडणुकीचं टेक्निक पूर्ण माहिती आहे ना तुम्ही फक्त एवढा करा या कामासाठी तुम्ही आम्हाला काही पैसे शंभर रुपये जास्त बाकी समजा आपण बघून घ्या तुम्ही दहा हजार रुपये खर्च करणार असाल अहो तयारी ठेवलेलीच आहे मग तुम्ही निवडून आलाच म्हणून समजा अहो तुम्हाला काय का तर अहो सांगू तुम्हाला आता आणि काय सांगताय अहो पाच वेळेला प्रयत्न केला पाच वेळेला पडलो आणि काय होणार आहे दुसरं नाही म्हणजे या टायमाला असं नाही होणार <laughs> आयुष्यात एक महत्वाकांक्षा आहे म्युन्सिपाल्टीत निवडून नु जायचं बघून घ्या यावेळेला सक्सेस मिळत आहे का नाही ते शंभर रुपयात शंभर रुपयात शंभर रुपये तुमच्या विरुद्धचे उकळे वकील उभे आहेत नाही काय अरे वा तुम्हाला माहिती आहे सगळं लोकशाहीसाठी समजू माहिती ठेवावी लागते आता <laughs> मुसळ्याने उकळ्याना उकळत घातलाच म्हणून समजा हा त्याच्या वकील साहेब आओ या उखळ्यांचा उखळी वार उडाला की मुसळाच्या मुसळ्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडायला पाहिजेत तुम्ही काय चिंता करू नका आओ कंची भी निवडणूक म्हणजे आमच्या आजचा निस्ता मळ आहे मळ तुम्ही बिलकुल काळजी करू नका नाही तुम्ही पैशाची मुळीच चिंता करू नका <laughs> पण काय एवढी निवडणूक मात्र मी जिंकायला हवी जिंकली म्हणून समजायची <laughs> आओ आम्ही कशासाठी धावत <laughs> आलो इथ तो डॉक्टर मुसळे आहे ना त्यानं तीन वेळेला माणूस पाठवला होता मला बोलवाया काय हा पण आपण शाप सांगितलं काय येत नाही म्हणून आपण सांगितलं आपण उकळे वकिलाच्या पाठीशी उभं राहणार आहे व्हेरी गुड कारण माणूस सच्चा आहे बरोबर कारण माणूस दुसऱ्याच्या उपयोगी पडणारा आहे करेक्ट वा माझा अगदी पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर अच्छा वकील साहेब आता निघतो आम्ही म्हणजे लगोलाग तुमच्या कामाला आपलं लागलं ला पाहिजे आता काम म्हणजे पैसा आलाच ना मग काढा आता लगेच हा खास काम भी बिगर होत नाही बघा दोनशे रुपये चालतील लागेल तसं येऊन घेत जाईन हो हो चालेल पण एक जण ठेवायचं आपण निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणार अच्छा अच्छा <laughs> <laughs>